योगाला सामाजिक जीवनामध्ये खूप मोलाचे स्थान आहे. योगामुळे फिजिकल फिटनेस बरोबरच मेंटल फिटनेस होण्याचे कामही मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे आपले आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी ज्येष्ठ नागरिक, महिलांबरोबरच युवकांनीही योग प्रशिक्षणाकडे वळून योग प्रशिक्षणाला घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम या प्रशिक्षणामध्ये सहभागी योग प्रेमींनी करावे, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी केले. यावेळी ते आर्षयोग प्रतिष्ठान, पतंजली योग परिवार, आर्य समाज मंदिर लातूर व MNS bank Latur यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर शहरातील गांधी चौकातील आर्य समाज मंदिरात आयोजित भव्य योगासन, प्राणायाम, ध्यान व निसर्गोपचार अंतर्गत विविध पद्धती यावर आधारित भव्य योगासन शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर्षयोग प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आर्यवीर दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आचार्य देवव्रत सरस्वती, पतंजली योग समितीचे महाराष्ट्र प्रभारी विष्णूजी भुतडा, आर्षयोग प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष व्यंकटेश हालिंगे, पतंजली योग समितीचे जिल्हाध्यक्ष राम खाडगे व आर्य समाज मंदिरचे ओमप्रकाश पाराशेर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे म्हणाले की महर्षी पतंजली यांनी योगविद्या ही जगाला दिलेली मोठी देण आहे. या विद्येचे महत्त्व जगाला सांगण्याचा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज, आर्यवीर दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर देवव्रत सरस्वती, दिल्ली व देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचे योगदान मोलाचे आहे. यांनी आपल्या कार्यातून योग को अपने जीवन का अंग बनाव असा संदेश समाजाला देण्याचे काम त्यांनी केलेले आहे. ते आपल्या कार्यातून भारतभर परिश्रमपूर्वक व सक्रियपणे योगविद्येचा प्रचार करीत आहेत. त्यामुळे आपल्या परिवाराच्या आरोग्यासाठी योगाचा संदेश घरोघरी पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी एकनिष्ठपणे करावे, असे आवाहनही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी यावेळी बोलताना केले. तसेच शारीरिक आरोग्य अबाधित ठेवण्याचे काम योगामुळे होत आहे. त्यामुळे योग ही भारतीय संस्कृती जगाला दिलेली देण आहे. नृत्य ही संस्कृती नाही आहे, त्याला एक ट्रेडिशनल स्वरूप प्राप्त झालेले आहे. योगाचे काम गेल्या 35 वर्षापासून योग ऋषी स्वामी रामदेवजी महाराज, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेले आहे. याला युनोने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे योगाला भारतीय संस्कृतीचे रूप मानून योगाचा प्रचार करण्याचे काम आपण सक्रियपणे करावे, असे आवाहन सार्वदेशिक आर्यवीर दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर स्वामी आचार्य देवव्रत सरस्वती यांनी केले.